नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, काळाच्या ओघामध्ये शेतीला आता तर बैलजोडी राहिली नाही आणि मग शेती करायची कशी? तर माझ्या शेतकरी बांधवांसाठी आपल्याकडे अपोलो कंपनीचा sugarking मॉडेल असणारा, याच्यामध्ये सुद्धा 2-3 मॉडेल आहेत, परंतु याच्यामध्ये आपल्याला टॉप मॉडेल ज्या ठिकाणी 20 HPचा गिअरबॉक्स आणि 15 HPचं इंजिन बसवलेलं आहे असा ट्रॅक्टर आपल्या NAVKRANTI AGROमध्ये आलेला आहे मित्रांनो. आणि पूर्ण महाराष्ट्रामधून आपले शेतकरी बांधव या ट्रॅक्टरचे व्हिडिओ आणि डेमो पाहून येत असतात. आज अशाच प्रकारे जवळजवळ नाही म्हणलं तर 40 गाववरून आपले शेतकरी बांधव आलेले आहेत. तर त्यांचं सर्वप्रथम आपण या जी काय त्यांचं नाव जाणून घेऊया. तर नाव सांगा सर आपलं.
नमस्कार, राणा राजपूत, चाळीसगाव तालुका, जळगाव जिल्हा.
नमस्कार. नाव नाव
नाव राणा राजपूत म्हणून ओळखतं, खुशाल सिंग नाव आहे.
होय का? काय माईक
खुशाल सिंग नाव आहे, राणा राजपूत म्हणून माझं सगळं आहे.
राणा राजपूत, बरोबर?
हो हो,
तर बघा, राणा राजपूत साहेब या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्या सौभाग्यवती पण या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं नाव जाणून घेऊया.
अश्विनी खुशाल सिंग जाधव.
हा, तर या पण या ठिकाणी आले. तुमच्या दोघांचं आमच्या पंढरपूरच्या पावननगरमध्ये स्वागत करतो.
धन्यवाद सर.
आणि मित्रांनो, आज या ठिकाणी त्यांच्या हस्तेच आपण या ठिकाणी चेक घेणार आहे. अगोदरच त्यांनी मला फाडून दिलाय चेक, तरी सुद्धा आपण घेऊया. तर या ठिकाणी मित्रांनो 3,95,000 रुपयाची ऑफर. एक जणाचं बुकिंग जे होतं ते कॅन्सल झालं, म्हणजे त्यांचा पैशाची अडचण होती म्हणून आपण यांना हे बुकिंग सपोर्ट केलेलं आहे मित्रांनो. तर धन्यवाद. आणि ही त्याची पावती. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण ही पावती त्यांना रिसीट दिलेली आहे. आता तुम्ही म्हणणार चेक आपण घेत नाही तरी का घेतला, कारण हा चेक पैसे खात्यावर जमा झाल्यानंतरच आपण यांना वस्तू पाठवणार आहे म्हणून घेतला. तर मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची म्हणजे आज 40 गाव कुठं?
जळगाव जिल्ह्यात.
जळगाव जिल्ह्यात. आणि पंढरपूर कुठं? आणि व्हिडिओच्या माध्यमातून आपले हे शेतकरी कुटुंब, शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत. तर त्यांना काय वाटतंय सर्वप्रथम आपण राजपूत सरांना विचारू. काय
सर, आमच्याकडे ऊस, केळी, कपास हे पिकं भरपूर प्रमाणात. बाकीच्या कंपनीचं आपण कोणत्या कंपनीत गेलो होतो?
कुबाटा.
कुबाटा.
आता आपल्याला कसं आहे, कुणाची नावं नका घेऊ, फक्त XYZ company.
ना हो, हा XYZ कंपनीकडे गेलो, पण त्यांचं जे अंतर सांगतात ते खोड्याला निघतंय.
बरोबर
सुरूमध्ये ऊसात सुरूला चालू शकतात ते, पण खोड्याला नाही, कारण खोडा फूट करतो आणि त्यानंतर ट्रॅक्टर अंगावरच पडणार आहे.
बरोबर बरोबर.
मग मी सगळं शोरूम पाहून आलो.
हां,
मग हा निर्णय घेतला की एवढे लांब जरी गेलो पण आपल्या पद्धतीने जे तुम्ही मला दिलं, आता कपास 3x3 बरी, तर तुम्ही मला सांगितलं 40 दिवसापर्यंत तो 3x3 बी राहिली, पण इथून पुढे 3.5x4 लावायची बुवा, तर कपाशीमध्ये मग आपला ट्रॅक्टर चालणार आहे.
बरोबर बरोबर.
आणि ऊसाला भर, केळीला भर, हे सगळं काही कामं केळीतलं होऊ शकतात, ऊसाचे होऊ शकतात.
हम्म
दोन बैलाची जोडी जेवढं काम करते तेच मला पाहिजे की बैल जोडी घेण्यापेक्षा हे घेऊ बुवा.
हम्म हम्म
पण ते जे बाकीचे ट्रॅक्टर आहेत ते फक्त ऊसाचं 4 फुटीमध्ये सुरू ऊसाचे कामाचे, खोड्याचे कामाचे नाही.
हम्म
त्याच्यामुळे मी एवढं लांब त्याच्यासाठी झालो.
बरोबर. तर सर्वप्रथम तुमचं स्वागत बी करतो. आणि पहिल्यांदा व्हिडिओ कोणी बघितला? तुम्ही मगाशी म्हणला की तुम्ही बघितला.
मी शेतात असताना की मी एक छोटं ट्रॅक्टर आलं घ्यायचं बा काहीतरी, म्हणजे रोट्या पॉवर व्हीलर हे पाहिलं, इथं माणसं टिकत नाही.
हा हा.
रोजगार एवढे डेंजर कार्यक्रम आहे की मग बसून काय होईल बा.
हम्म,
मग एक मी त्याच्यात असं एक डोक्यात होतं की आपण जुगाड करून खुर्ची बसू बा, पण ती पलटी होऊ शकते बा, हे बी लक्षात आलं.
हम्म, हम्म.
मग नंतर तुमचे जेव्हा पाच गेलो जेव्हा आता एक मागे रिटायर अधिकारी आले होते डिपार्टमेंटचे, ते बघितलं की इथे जेवढं इंजिनियर आले होते की एवढं सगळं बघून मी कंप्लीट एका महिन्यापासून पूर्ण तुमच्या मागे लागलो आहे की कुठपर्यंत.
हो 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 हो. हम्म, हम्म. बरोबर.
आता तुम्ही मला एक नाही ती वस्तू ते बनवून देणार तुम्ही की 3 बाय 3 मध्ये चालवायचं तुम्हाला, तर मी ती बी बनवून देतो कोळपणी.
बरोबर आहे. हा हा. कोळपाचा. हा.
तर मग हे पाहिजे आम्हाला छोट्या शेतकऱ्यांना, आमचे बैलजोडीचं आवतं मिळते 1500 रुपये रोज आवत्या मागतोय.
बरोबर. हम्म, हम्म,
आज मी इथे आलोय, तिथं आवताची गरज आहे पण नाही आहे.
हम्म.
1500 रुपये देऊनही टायमावर येणार नाही. आणि जो उद्या येऊन गेला तर आज वाप आहे, उद्या जर पाणी पडून गेला तर वाप चालू जाईल.
बरोबर. हम्म, हम्म. तर तुमचा जे प्रश्न आहे की बाबा आपल्या कपाशीमध्ये चालला पाहिजे, बरोबर आहे.
हो,
तर तुम्हाला मी काय आयडिया दिली की कपाशीमध्ये आपण काय करायचं की जे पाठीमागचा फण असतो त्याला आपण दोन्ही बाजूला दोन तुकडे जर टाकले तर आणि मधून ट्रॅक्टर घेतला तरी 40 दिवसापर्यंत तुमचा प्रॉब्लेम काय येत नाही मित्रांनो.
फण असतं टाकल्या घेतलं 40 दिवसापर्यंत आपली कपाशी माहिती.
म्हणजे 40 दिवसाच्या पिकापर्यंत तुम्हाला हा ट्रॅक्टर तुमची कोळपणी करतो.
पण तुम्ही जे सांगितलं की पुढचं पीक पुढच्या वेळेस 3.5 बाय 4 लावा तर बिनधास्त खेळणार तुम्ही,
आणि जर हा हा आणि पुढच्या वेळेस आपलं ट्रॅक्टर असल्यामुळे आपल्या लक्षात येत आहे आणि याला पेरणी यंत्र आपल्या पशीच आहे.
लक्षात येतं बाबा. कारण आमच्याकडनं आघात कपाशी लागवड झाली म्हणून नंतर तुमच्याकडे आलो, आधी आलो असतो तर मी 3.5 बाय 4 लावले असते.
खरं आहे, खरं. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण अभ्यास पूर्ण होणार आहे, कारण हे स्वतः शेतीमध्ये शेती पिकवत असताना त्यांना सगळा अभ्यास आहे किती फुटावर आपण लावलं पाहिजे, की आता कुठली कपाशी लावता तुम्ही आता?
हो, म्हणजे राशी.
हा, राशी लावता.
हो
तर त्याचबरोबर त्यांच्या सौभाग्यवती पण या ठिकाणी आहेत.
हो, ती पण शेतात काम करते
त्यांचं काय म्हणणं आहे ट्रॅक्टर बद्दल जाणून घेऊया.
नाही सर, आम्हाला पण हे ट्रॅक्टर खूप आवडलं. आम्ही भरपूर ट्रॅक्टर बघितले, पण जे पाहिजे होतं ते आम्हाला मिळत नव्हतं.
हा, बर.
जेव्हा तुमचं हे ट्रॅक्टर बघितलं, त्याच्यात आम्हाला जे पाहिजे त्या सगळ्या सुविधा आहेत. जे शेती कामाला जे महत्वाचे जे जे काम करतात ते सगळे हे ट्रॅक्टर करतं. त्याच्यामुळे आम्हाला हे ट्रॅक्टर खूप आवडलेलं आहे.
बरोबर आहे. आता बघा ताई, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो की तुम्ही मला बहिणीसारखे आहात. माझी बहीण नाशिकला आहे.
बरोबर.
आमचे जे काही युट्यूब धारक आहेत, युट्यूब सगळे धारकांना माहिती आहे की आमचं प्रथमेश ॲग्रो म्हणून नाशिकला एक दुकान आहे.
आणि यांचं माहेर पण नाशिक आहे.
बरोबर आहे.
तर मला एक असं सांगा की आता ज्यावेळेस मोबाईल महिला घेतात हातामध्ये त्यावेळेस ते कॉमेडी व्हिडिओ किंवा व्लॉग इतर गोष्टी बघतात, पण माझं एक असं त्यांना ताई लोकांना सांगणं आहे किंवा सगळ्यांना सांगणं आहे की तुम्ही ते बघा, पण तात्पुरतं थोडं बघा.
हो बरोबर.
परंतु हे जे शेती अवजाराचे व्हिडिओ जे आहेत ते तुम्ही निश्चितपणे बघितले पाहिजेत की ज्या ठिकाणावरून आपला काहीतरी दोन पैसे फायदा होतोय.
फायदा होईल.
नाही, हिला जेव्हा मी दाखवलं ना, ही मी
हा
हो.
शेतात बघायचो, ही घर बघायची. जर मजूर कामाला राहिला की ते शेतात बैल नाही दाखवायचे, असं आपण ट्रॅक्टर आणणार आहे.
हा हा बरं बरं बरं. म्हणजे मित्रांनो बघा, हे जोडीनं या ठिकाणी पंढरपूरच्या पांडुरंगाचं त्यांनी दर्शन घेतलेलं आहे आणि आपण जसं सांगत असतो की पंढरपूरला या, दर्शन घ्या आणि मग तुम्ही या दुकानाला भेट द्या, खरेदी करा असा मूळ उद्देश नसतो आपला, कारण आपल्याकडे 350 प्रोडक्ट आहेत. आज तुम्ही किती वस्तू बघितली आपल्या दुकानात?
मी आज 7-8 वस्तू बघितलं, 10 वस्तू.
बर.
मला 5 वस्तू तुम्ही देताय, स्कूटी फ्री देताय तुमच्या लक्की.
बरोबर आहे. तर आता मला एक असा प्रश्न विचारायचा आहे की ह्या सगळ्या ट्रॅक्टर तुम्ही घेतला, पण त्या भागात जर कोणाला ट्रॅक्टर घ्यायचा आहे तुम्ही डेमो दाखवताल?
तर मग मी हो डेमो दाखवतो, डेमो दाखवतो. मी डेमो दाखवायला ते त्यांना सगळ्यांनाच बोलवणार आहे, प्रत्येक शिवारात फिरणार आहे की बाबा ना बघा किती फायद्याची गोष्ट आहे बाई.
हा, बरोबर.
ही वस्तू आमच्या भागात नाही आहे, पण त्याची साईज ही आहे आणि ते काय सांगायचं त्यांच्याबद्दल बोलायचं नाही आपल्याला.
नाही,
पण जे खरंच शेतकऱ्याची फसवणूक नाही होणार याची गॅरंटी मी पण घेतो, कारण मी घेऊन चाललो.
बरोबर.
माझं नाव नाशिक जिल्ह्यात पण आहे, राणा राजपूत म्हणून मी मालेगावला शिक्षण झाले माझं, आणि चाळीसगाव तालुक्यात आता मी शेती करतो सगळं काही.
बरं, राणा राजपूत हे नाव फेमस कशामुळे आहे तिकडे भागात काय?
मी मालेगावला कॉलेजला होतो, माझ्या काळात एक पान बनवलं होतं, पिंपळचं पान, आणि मी धुळ्याला असल्यामुळे धुळ्याला माझं शिक्षण नीट होत नव्हतं. मग माझी मेवणे डिपार्टमेंटमध्ये PSI की हा काय बॉय याला मी सुधरवतो बा, मालेगावला आणलं. ते गळ्यातलं पान पाहून सगळे राणा राणा राणा. आणि माझं ओरिजिनल नाव खुशाल सिंग आहे, माझ्या सख्या जवळच्या मित्रांनाही माहित नाही माझं नाव काय, राणा राजपूत म्हणून सर्वीकडे फेमस आहे. आणि शेती करतो आणि खूप चांगल्या व्यवस्थित प्रमाणात सगळं. मग आता फक्त मला मजुरामुळे मी थोडं आपकलो होतो, आता मी आपकणार नाही.
बरोबर.
आता एक पुढच्या वर्षी तुम्हाला सगळं मी दाखवेल माझी पिकं कशी आहेत, डेमो देईल तुम्हाला.
हा,
आणि शेतकरी बांधवांना मीही सांगेल की या माझ्याकडे मेहन भरायला बघा शेती. लखमापूर सटाणा या भागात माझे खूप चांगले चांगले मित्र आहेत. सभापती संजू माऊली सटाण्याचे सभापती, त्यांनाही दाखवेल मी की या बाबा हे फळबागवाले तुला सटाणा बागायला त्यांच्यासाठी फार चांगलं आहे अजून.
म्हणजे अगदी छोटा ट्रॅक्टर आलाय आणि खुरपायला आलाय आणि तुम्हाला बरं मजूर भेटत नाही.
हो, छोटा ट्रॅक्टर कोरबायला छोटी नागटी
बरोबर
मजूर अहो तर 1500 रुपये रोज म्हणतात आणि टायमावर येत नाही.
बरोबर
आज जर रात्री पाऊस पडला तर 4 दिवस म्हणजे आता कोळपणे राहून जाईल. आता माझं स्वतःचं वाहन राहिलं, मला काही थांबायचं गरज नाही ना, आणि 1500 रुपये परवडत नाही ना.
बरोबर बरोबर बरोबर. आता हे झालं आपलं. ताई, तुम्ही तो ही जी काय आहेत आता महिला वर्ग काय आमचा प्रेक्षक बघत असतो की त्यांनी ट्रॅक्टर घ्यावा का नका, तुम्ही सांगा जरा.
नाही, नक्की घ्यावा. ज्या शेती करत असेल, जे ज्यांना माहिती असेल शेतीबद्दल, त्यांनी हे ट्रॅक्टर नक्की घ्यावं आणि खूप म्हणजे परवडेबल आहे, कमी किंमत आहे आणि खूप छान आहे ते ट्रॅक्टर.
हा, क्या माईक वर. हा, आता तुम्ही शेतामध्ये काम करता हे म्हणले, काय करता शेतामध्ये?
हो.
म्हणजे हा
निंदणी वगैरे असली की आपल्याला निंदणीमध्ये बाया म्हणजे त्यांच्या मागे उभं राहून करून घेणं.
करून घ्यायचं.
हो,
मग आता ट्रॅक्टर चालवणार तुम्ही?
नक्कीच चालेल ना.
तर मित्रांनो आपल्या ताई ट्रॅक्टर सुद्धा चालवणार आहेत आणि नक्की आपल्याला जर वेळ मिळाला तर, शब्द नाही देत परंतु वेळ मिळाला तर नक्कीच तुमच्या शेतामध्ये येऊन तिथं आपण व्हिडिओ काढू, डेमोचा व्हिडिओ काढू आणि त्या भागात जर कोणाला ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर ह्या जोडीला भेटा
<laughs> नक्की नक्की.
हा.
हो,
आणि तुम्हाला सगळी माहिती हे ट्रॅक्टरबद्दल पण देतील आणि ट्रॅक्टर कसा चालवायचा ह्यांच्याकडून तुम्ही शिकून घ्या. कारण आपला तर ट्रॅक्टर एक नंबर आहे. आपल्या 2 ते 3 महिन्यामध्ये 170 ट्रॅक्टर आपण विकलेले आहेत ताई.
बरोबर.
तर आता आपण प्रत्यक्ष बघूया कुठला ट्रॅक्टर ताईंनी खरेदी केलेला आहे आणि आपल्या भाऊनी ट्रॅक्टर कुठला खरेदी केलेला आहे बघूया. या राणा राजपूत सरांचा या ठिकाणी आपण ट्रॅक्टर कुठला आहे ते बघूया. तर मित्रांनो आपण आपलं हे पुढचं दुकान आहे आणि पाठीमागं हे आपलं गोडाऊन म्हणूया आपण. या ठिकाणी आपण हे गोडाऊन आहे. ह्याच्यामध्ये मी सरांना पहिल्यांदा दाखवलं ट्रॅक्टर. ट्रॅक्टरला त्यांना मी सुरुवातीला सांगितलं की त्यांनी विचारलं की मग बॅटरी कुठली हवा, तर ह्याला बॅटरी आपण एक्साईडची टाकलेली आहे. बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण पण दाखवतो की 1000-2000 रुपये वाचले असते आपले, परंतु आपण इथं कॉम्प्रोमाइज नाही केलं, बॅटरी एक्साईडची दिलेली आहे, तुम्ही बघू शकता.
हो हो.
आता त्यानंतर सिंगल पिस्टन आहे, ॲव्हरेज एका लिटरला 1 तास चालणारा हा ट्रॅक्टर आहे. त्यानंतर ह्याला रोटर रिव्हर्स फॉरवर्डचा बसवलेला आहे. हा रोटर तुम्ही बघू शकता, रिव्हर्स फॉरवर्ड रोटर आहे हा. त्याचबरोबर उलटून जर टाकला आपण तर माती जाग्याला सोडतो.
नाही.
म्हणजे ही एका ह्याच्यामध्ये दोन कामं करणारा, एक बाजून आता जो लावलाय तो भरीच आहे, म्हणजे उसाला भर, आणि उलटून टाकला जाग्याला माती सोडणार.
बरं, उसाला उसाला भर करा. उसा आमच्याकडे ऊस केळी कपाशीला पण भर करावं लागतं ना. हा, कपाशीला पण भर करावं
हा कपाशीला. तर त्यानंतर आपण त्यांना हे आवत वखर दाखवलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर हे आवत वखर म्हणतो आपण ह्याला. तर ह्याचा फायदा काय होतो की तुमचं कोळपणी, त्यानंतर फन्नी आणि अशा प्रकारची ऊसाची तुम्हाला जर ही करायची असेल खोडवा जी आपण फोडणी, खोडवा फोडणी, तर हे न होती मित्रांनो.
लागतं. खोटा.
तर त्यानंतर आपण त्यांना बघा पेरणी यंत्र दाखवलं. आता हे पेरणी यंत्र जोडलं नाही तर ही कालच पेरणी यंत्र पुन्हा आणलेले आहेत. तर बघा ह्या ठिकाणी 5 फणी पेरणी यंत्र आहे, 5 फणी.
5,000.
ह्याला ॲडजस्टेबल आहे, वाढवता पण येतं. हे जर ह्या बाजूला टाकलं तर तुम्हाला साईज वाढवता येते.
6,000 बरोबर.
आणि मी व्हिडिओ टाकलेले आहेत मित्रांनो, व्हिडिओ बघा. बरेच शेतकरी म्हणतात की रानातली व्हिडिओ दाखवा, तर ते पण आपल्या चॅनलवर व्हिडिओ असतात, कारण रानात चालल्याशिवाय तर आपण मागवत नाही.
बरोबर.
तर आता सध्या हे पूर्ण बुकिंग झालेली पेरणी यंत्र आहेत. तर ह्या ट्रॅक्टरला एकच नंबर चालणारं पेरणी यंत्र आपण हे बनवलेलं आहे.
बनवलं.
पाठीमागं सगळं पेरणी यंत्राचं तुम्हाला व्हिडिओ वगैरे आहे.
नाही, आमच्याकडे 5 फणीचंच लागतं.
5 फणीचं लागतं, बरोबर आहे.
हो, भरण्यासाठी मोकळं खुलं पाणी असतं ना.
तर या पद्धतीनं ही आवतवकर बघून झालं.
हो,
पलीकडे ट्रॉली आपण बनवली, ट्रॉली पण आहे. तुम्हाला शेतातून जर काय माल आणायचा असेल वगैरे तर ट्रॉली आहे.
हाच माल आणायचा.
तर सगळी ही अवजारं ह्यांना दाखवली आणि ही गाडी दाखवली.
हो.
गाडीचा फोटो घे.
ही गाडी आहे किंवा आतमध्ये पण आपल्या गाडी आहे. ये. तर त्यानंतर मित्रांनो, आपण प्रत्यक्ष ह्याच्यामध्ये आल्यानंतर हे रेझर आणि वेट राहिलं दाखवायचं. हे रेझर आहे आणि हे वेट आहे. तर अशा पद्धतीनं हे सगळी अवजारं घरपोच आपल्याला 3,95,000 रुपयेमध्ये देतो. तर पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या ह्या राणा राजपूत सरांचं स्वागत करतो आणि दोघालाही हार्दिक शुभेच्छा देतो आणि ट्रॅक्टर घरपोच करतो.
राष्ट्र.
धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.